तर हाय गाईज, आज आम्ही चाललो जीवदानी मातेचं दर्शनाला. आमचं लग्नाचा दुसरा दिवस आहे आज. तर बघा अक्षू कशी रेडी झाले. अरे हो, जबरदस्ती कशाला करतात?
तर गाईस ऐका, आम्ही आता जीवदानी मंदिरामध्ये आलेलो आहोत. आम्ही लग्नाच्या खूप वर्ष आधी आलेलो, आता आम्ही डायरेक्ट कपल.
अरे असा हात कशाला पकडता तुम्ही? सोडा ना, जबरदस्ती नाही. हे फालतूगिरी कशाला करतात तुम्ही लोक?
तर बघा गाईस, इकडे सर्वजण जबरदस्ती करून बोलतात ओटी घ्या, ओटी घ्या.
यांची जबरदस्ती आहे.
काय करणार, त्यांचा पण धंदा नाही होत ना जय.
बघा, हिला लिफ्टनी घेऊन जात होतो तर बोलते सीडी चालायचं. आता सीडीने आले, बघा कसे झाले.
ती वाकली. भक्तीला दाखव.
सोनू जा. हट, अजून आहे वरती.
पाय दुखले 500 सीड्यांमध्ये आमचे. आता आम्ही चाललो. जय जय, मला तू उचलून घेतलं पाहिजे होतं.
लाडात एवढं मोठं.
हा. चेन्नई एक्सप्रेस.
चेन्नई एक्सप्रेसचं मंदिर नाही येतो.
अरे.
कनिष्का थक गई.
जेजुरीला तर घेतात.
ते जेजुरीला ते 2-3 सीड्या चढतो.
मी जरा बसू ना यार.
थकलीस? बघा यांची हालत डाऊन झाली आहे. ए, तुम्हाला लिफ्टनी घेऊन जात होतो, नाटकी झाली ना आता. चल चल, चालत आता पटापट. मला काय नाही, मला देवीचं आशीर्वाद आहे, ताकद भेटली आहे मला. तू तर केळी खाल्ली, मी तर विदाऊट केळी खाऊन चायवर आहे फक्त.
बाबू पाणी, बाबू पाणी ले. तर गाईस, आता आम्ही चढलेलो आहोत 1009 सीड्या. खूप थकलोय, तर आता इथे बसलेलो आहोत. जय बघा, तिकडे माझी नणंद आहे, तिचा नवरा आणि कनिष्का आहे, तिची मुलगी. जयची मम्मी आणि पप्पा गेले लिफ्टमधून, त्यांना पाठवलं लिफ्टमधून. आम्ही चढत चढत चाललो आहे. तर आता इथे बसले, अजून आम्हाला 400-500 सीड्या चढायच्या आहेत.
तो ओटी घेतले आता आम्ही लोकांनी आणि आता आम्ही मंदिराजवळ पोचतोय. पोचलो मंदिराजवळ. एक आहे हां.
घेतले घेतले आम्ही लोकांनी. तर आता आम्ही मंदिरात पोचतोय, एंट्री मारतोय मंदिरासाठी.
मम्मी पप्पांना फोन करा, कुठे आहे?
ते वरतीच आहे.
स्पीडमध्ये आलो रे मग आपण, एक तास पण नाही लागला.
अरे गर्दी नाही ना म्हणून. जीवदानी माते की.
जय.
खूप सुंदर वाटतं व्ह्यू.
तर आम्ही पोहोचले. ती बघ आपली बिल्डिंग, ती बघ, दिसली?
हां, नाही, आपली बिल्डिंग त्याच्या मागे आहे.
काय दिसते बघ क्रॉस मध्ये.
चलो सोनू, सोनू फटाफट. माझी सोनू थकलेली आहे खूप.
नाही थकली.
नाही थकली आपण.
ती तुला पण उचलून घे.
तर काही संडेला आलं की इथे बघा अशी पूर्ण लाईन असते.
नाही, आता नाही खाली. बंद केलंय बघ.
नाही, गर्दी होतं.
नाही, बंद केलंय जय बघ.
नाही, चालू आहे रे ते. ते आता बंद आहे, कोण नाही आहे ना. किती चेंजेस झाला बघ, आपण किती वर्षाने आलो तर खूप चेंजेस झाला.
बघ ती मम्मीला विचार.
मम्मी वरतीच आहे, ते डायरेक्ट तिथे वरती आले. लोक इथेच आहे. तर आता आम्ही मंदिरात पोचलो आहे. तर बघा, सर्वांना जीवदानी आईचे दर्शन करवतोय. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही वरती आलो. वरती सर्व देवींचे दर्शन घेतोय. आणि बघा, अक्षताने देवी आईचं गजरा लावलाय. छान केलंय ना आता, मस्त बंद केलं एकदम.
तू कधी बघितलं ते?
तिथे जाऊन ना आपण खाली जाऊ ना.
इथे काली माताचं मंदिर आहे आणि काल भैरवचं मंदिर आहे आणि इकडे कॉईन चिपकवतात. तर आम्ही पण चिटकवलेलं, पण आमचं कॉईन चिपकला नाही. आता चिटकत नाही पहिल्यासारखं, पहिल्याला चिटकायचं. चल अक्षता.
पुढे दारू आली.
हो ना, तुला काय करायचं? हे बघ, इथे इथे आरामात आहे, आरामात. तिथून आहे, तिथून आहे, ह्याच्यातून ये.
गाय का कहानी है. हाँ, गाय का तो जीवदानी माता गाय का कहानी है. यहाँ से उड़ी मारा था मैंने, ऐसा कुछ कहानी याद नहीं अभी, बहुत साल हो गए.
काय झालं?
तब से जीवदानी माता ये हुआ है.
चटका लागतोय. ये ये, आरामात ये.
माझ्या येईल अंगात, तुझ्या आईचा आवाज काढून टाकला. ते तुला घेते ना, तू 10 वेळा मलाच का घेतोय? कोण?
सुंदर व्ह्यू वाटतंय ना.
तर बघा, जयची ड्रेसिंग छान दिसते ना?
गरम झालं फुल.
सर्वांनी सांगा. खूप थकलेलो आहे. जयची मम्मी ना आम्हाला खूप थकवतीये इकडे तिकडे नेऊन. हे लास्ट आहे.
तर गाईज बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे. टॉप अँड टॉपवर आलोय जीवदानीच्या.
तर गाईस, आता आमचं दर्शन चांगल्यापैकी झालेलं आहे.
झालेलं
गर्दी खूप कमी आहे, आता गर्दी वाढलेली आहे. आरती चालू होणार आहे तिथे थोड्या वेळात.
आणि कनिष्का आमच्या बरोबरच बघा येते.
बिचारी आता रिटर्न आमच्यासोबत उतरत येते. पायाला खूप चटके लागलेले आहेत. आम्ही खूप 45 मिनिट्समध्ये आम्ही वरती चढलेलो आहोत. खूप आम्ही हुशार आहोत.
मला दाखव. आम्ही लोक खूप हुशार आहोत. 45 मिनिट्समध्ये आम्ही सिड्या चढलो, 1500 सिड्या.
आता बघायचं आहे किती मिनिटात उतरतो. चला, आता टाइम बघ किती मिनटं झालेत आणि उतरल्यावर मग.
हे आता इथे चटका लागेल हा.
सर्वांनी आमचा ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी जीवदानी आईचं दर्शन घ्या.
अजून आम्ही दाखवू बघा.
तर काय व्ह्यू बघा, खूप सुंदर आहे. आणि हा बघा आपला समुद्र, आपला समुद्र आहे सर्व. कळंब, राजवडी, अर्नाळा, सफाळे.
नहीं तो पता चलेगा उसका पोस्टमार्टम हो गया.
काय गरम लागते ना, चटके लागते चटके. चला तर आता आम्ही थंड थंड <coughs> काकडी खातोय. <coughs> माझा आवाज बसला रे लगेच काकडी खाऊन. सोनू कैरी खाते.
ए पेशवी.
मीठ आहे, मीठ आहे. का चाव ना अशी कशाला एवढा तोडतेस? थांब.
तर आता आम्ही फायनली खाली उतरलेलो आहे. आता तिथे महाप्रसाद आहे. जय बघा, जयचे पाय खूप कापतायत. गोव्याला जाताना वाट लागणार आहे. तिथे आता महाप्रसाद आहे, तर तिथे जाऊन आम्ही जेवतोय. बाहेर खायचे पैसे वाचवतोय आम्ही लोक. हे मस्त आयते वरती चढून गेले, खाली उतरून आलेले आहेत. कनिष्काने जास्त स्ट्रगल केलंय बिचारीने. तर बघा कसे आम्ही जेवायला पोहतोय, कारण खूप भूक लागली. सकाळी काय खाऊन नव्हतं गेलेलो. तर इथे आता जीवदानी आईच्या मंदिराच्या खाली महाप्रसादाचा लाभ भेटतो, तर तो लाभ आम्ही घेतोय आता. तर इकडे पैसे भरावे लागतात, 15-15 या 50 रुपीज. बघा असं सेटिंग आहे बसायचं जेवणासाठी. जय बघा मला कसा बघतोय.
हे बंद कर.
जय. तर बघा आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहे. मस्त डाळ भात भाजी, सुंदर जेवण आहे असं. जय.